तर जय शिवराय मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तीन गोष्टी. पहिली, महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार कधी झाला, त्यानंतर वाघ्या कुत्र्याने खरोखर आपल्या जळत्या चित्तेमध्ये महाराजांच्या उडी घेतली होती किंवा नाही, आणि त्यानंतर शिवजयंती कधीपासून सुरू झाली आणि कशी झाली आणि महात्मा फुले यांचे योगदान. तर मित्रांनो, त्या अगोदर जर आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि लाईक करा, जेणेकरून आपल्याला सगळे व्हिडिओ रायगडाचे बघायला भेटेल. मित्रांनो, मे अठराशे एकोणसत्तर जेम्स स्ट्रगलर नावाचा इतिहासकार भारतामध्ये आला. तो महाराजांच्या इतिहासाची सर्चिंग करण्यासाठी, शोध घेण्यासाठी, आणि त्याने खूप सारा अभ्यास केला, खूप सारं रायगडावरती बघितलं, परंतु त्याला महाराजांची समाधी काही सापडली नाही. नंतर त्याने टाइम्स ऑफ इंडिया या न्यूज पेपरमध्ये ही बातमी छापली आणि नेमका तो पेपर महात्मा फुलेंच्या हातामध्ये गेला आणि त्यांना जाणवलं की एक परकीय व्यक्ती इथे येऊन महाराजांविषयी जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि आपण इथं राहून काही जाणून घेत नाही, महाराजांच्या आपल्या देशावर किती मोठे उपकार. तर त्यांनी स्वतः हे हाती घेतलं आणि पुण्यात एक सभा घेतली. त्यामध्ये एक हजार लोकांची मोहीम त्यांनी रायगडावर काढली. चार ते पाच दिवसानंतर ही समाधी फुलेंना व त्या सहकाऱ्यांना तिथं सापडली, म्हणजेच जूनच्या पहिल्या हप्त्यात. त्यानंतर महात्मा फुले पुन्हा पुण्याला गेले. तिथे पुन्हा एक सभा घेण्यात आले. त्यामध्ये तीन ठराव मंजूर झाले. पहिला म्हणजे याच समाधीचा जीर्णोद्धार करायचा, दुसरा म्हणजे शिवजयंती साजरी करायची आणि महात्मा फुले यांनी स्वतः त्यावरती एक पोवाडा लिहायचा. अठराशे एकोणसत्तर पासून पहिल्यांदा शिवजयंती सुरू झाली ती नारायण मेघाजी लोखंडे यांनी कामगार वसाहतीत ही जयंती सुरू केली मित्रांनो. त्यानंतर पाच रुपये अनुदान ह्या साजरीकरणासाठी इंग्रजांनी दिले. ती समोर जी दिसती तीच वाघ्या कुत्र्याची समाधी. मित्रांनो, याबाबत कुठेही साक्षी पुरावे सापडत नाही. फक्त एकोणीसशे पाचला एक इतिहासकार आहेत त्यांनी आपल्या पुस्तकामध्ये एक नोंद केलेली आहे. परंतु याबाबत संभाजीराजे यांनी सुद्धा मुख्यमंत्री यांच्याकडे अपील केले किंवा अर्ज दिला आहे की ही समाधी काढण्यात यावी. परंतु मित्रांनो, हे वाघ्या जो कुत्रा ही जी आख्यायिका आहे की महाराजांच्या चित्तेमध्ये त्याने उडी मारली किंवा नाही मारली याबाबत मी माझं मत मांडत नाही. परंतु इतिहासाच्या कुठल्याही पानावरती ज्यावरती जी राजाराम महाराजांनी बखर लिहिली होती त्यामध्येही व कुठल्याही इतिहासाच्या पुराव्यात त्यांची किंवा त्या वाघ्या कुत्र्याची नोंद सापडत नाही. तर मित्रांनो, याबाबत आपण आणखीन काही बोलू शकत नाही. परंतु जर वाघ्या कुत्र्याची कुठे नोंद नसेल तर त्यांनी चित्तेमध्ये उडी घेतली असेल हे कशावरून? ही एक आख्यायिका आहे आणि लोकांना फार मजेदार वाटते. जो वाघ्या नावाचा कुत्रा होता तो महाराजांच्या जळत्या चित्तेमध्ये महाराज निधन पावल्यानंतर उडी घेतली. म्हणूनच महाराजांच्या समाधीच्या बाजूला एक जो वाघ्या नावाचा कुत कुत्रा आहे त्याचीही समाधी आहे किंवा त्याचाही तिथं एक नक्षा आहे. परंतु इथे कुठेही अशा प्रकारची माहिती आपल्याला भेटत नाही इतिहासामध्ये. परंतु एकोणीसशे पाचला ज्या पुस्तकात माहिती भेटते त्यानुसार तेव्हापासून ती एक आख्यायिका म्हणा किंवा ती एक कथा तयार झाली. आणि अशा प्रकारे आपण इथलं दर्शन संपवून मित्रांनो जाणार आहोत ते थेट टकमक टोकाकडे आणि जाणून घेणार आहोत टकमक टोकाचा इतिहास, टकमक टोकाची इतर माहिती. आणि इथंच बाजूला जो आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये उल्लेख केलेला आहे ते हे जगदीश्वराचं मंदिर, जे की आतून हिंदू संस्कृतीसारखं दिसते आणि बाहेरून मश मशिदीसारखं आहे. आणि पूर्वी काय इतिहास घडला होता इथं हे मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे. परंतु तत्पूर्वी आज मी या ठिकाणी पोचलोय तिथे जणू काय आमच्या भेटीला हा निसर्ग स्वर्गाचा अवतार घेऊनच आलाय असं वाटतंय. आणि तुम्ही बघू शकता छान असं धुकं वातावरण.